अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अधिवेशन लातूरमध्ये उत्साहात संपन्न. लातूर. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून दिनांक 17 व सप्टेंबर 18 रोजी लातूर येथे राष्ट्रीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या पुढाकाराने हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री श्री संजय बनसोडे, लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेश कराड आणि सीआरपीएफचे असिस्टंट कमांडंट श्री विशाल कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. वीर हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करून व दीपप्रज्वलन करून अधिवेशनाची सुरुवात झाली. अधिवेशनाचे मुख्य उद्दिष्ट. या अधिवेशनाचा मुख्य उद्देश देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या वीर सैनिकांच्या वीर पत्नी, वीर मातापिता तसेच मराठवाडा मुक्तीसंग्रामात सहभागी झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करणे हा होता. या प्रसंगी देशभरातून आलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मान्यवरांकडून मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावरील सर्व पदाधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. शहीद वीर भगतसिंग राष्ट्रीय पुरस्कार प्रदान. चाळीसगाव येथे ग्रामसेवक, तलाठी आणि डॉक्टर गावात राहत नसल्याच्या विरोधात ऑक्टोबर 11 रोजी केलेल्या आंदोलनाच्या यशाबद्दल महेंद्र सूर्यवंशी, नवनाथ मांडे, मनीषा मांडे, सोमनाथ गायकवाड, भगवान गायकवाड आणि रवींद्र निकम यांना शहीद वीर भगतसिंह राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. भ्रष्टाचार निर्मूलनाचा निर्धार. अधिवेशनात संघटनेने भ्रष्टाचार संपवण्यासाठी आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली भूमिका स्पष्ट केली. लाचखोर, भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांविरोधात विविध आंदोलने, मोर्चे, उपोषणे आणि निदर्शने आयोजित करून अवैध धंदे आणि गैरव्यवहारांविरोधात आवाज उठवून प्रशासनाला कठोर कारवाई करण्यास भाग पाडण्याचे कार्य ही संघटना करत आहे. या राष्ट्रीय अधिवेशनात देशभरातील विविध राज्यांचे प्रदेशाध्यक्ष तसेच राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवरील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिवेशनात संघटनेच्या विविध विभागांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते, ज्यात अभिवक्ता, पत्रकार, सोशल मीडिया, माहिती अधिकार, लघु उद्योग, दिव्यांग, शिक्षण, रोजगार, कामगार, शेतकरी, युवक, युवती, महिला व पुरुष विभागांचा समावेश होता. या यशस्वी अधिवेशनामुळे संघटनेच्या कार्याला आणखी बळकटी मिळाली असून समाजात सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी संघटना कटिबद्ध असल्याचे दिसून आले.